नमस्कार, यूट्यूब चॅनलवर मी ओंकार. संपूर्ण महाराष्ट्रातील जे दिव्यांग लाभार्थी आहेत, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभ घेतात, तर यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आज आपण देत आहोत. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिव्यांग योजनेअंतर्गत म्हणजेच पाहू शकता की संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जी पेन्शन मिळते, श्रावणबाळ निवृत्ती वेतन लाभ असेल किंवा दिव्यांगांना राखीव आरक्षण मिळावं यासाठी अनेक मागण्या सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्यामार्फत केल्या जात आहेत आणि यांनी जे आंदोलन केलं त्याला यश आलेलं आहे. त्यामुळे आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे दिव्यांग पेन्शन वाढ. तर आता दिव्यांगांची जी पेन्शन आहे, संजय गांधी निराधार जी पेन्शन आहे ती वाढणार आहे. आता ती किती वाढणार, तर या संदर्भातला निर्णय एप्रिल महिन्याच्या 1 ते 2 तारखेला होणार आहे. त्यामुळे सगळ्यांसाठी आता ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे, कारण का बच्चूभाऊ कडू यांच्यातर्फे जे आंदोलन करण्यात आलं तर याला यश आलेलं आहे. मुख्यमंत्री त्यांच्याजवळ बोलले आणि सांगितलं की आम्ही या ज्या दिव्यांगांच्या मागण्या आहेत त्या मंजूर करणार आहोत, या संदर्भात आपण विचार विनिमय करू आणि साधारणतः एप्रिल महिन्याच्या 2 ते 3 तारखेच्या आसपास ही बैठक होईल. आणि याच्यामध्ये मुख्यतः सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आहे की संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जी पेन्शन आहे या संदर्भात वाढ करण्याचा निर्णय आहे, त्याचबरोबर इतर मागण्या आहेत आणि त्यानंतर रोजगार उपलब्ध करून द्यायचा असेल किंवा इतर संबंधित मागण्या आपल्या स्क्रीनवरती तुम्ही या पाहू शकता. तर अशा या विविध मागण्यांसाठी जे आंदोलन करण्यात आलं होतं ते सक्सेसफुली झालेलं आहे आणि लवकरच या संदर्भातला आनंदाचा जो निर्णय आहे तो 2 तारखेपर्यंत, 2 ते 3 तारखेपर्यंत आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे पेन्शन वाढ होणार एवढं नक्की. तर ही आनंदाची बातमी इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या चॅनलच्या कनेक्ट राहा.